नमस्कार, Lok Maharashtra Marathi आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात Lok Maharashtra Marathi.
Bhajap अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने राहुल गांधी यांच्या संविधान संपविणार या वक्तव्या विरोधात नागपूरच्या संविधान चौकात आज आंदोलन करण्यात आले. राहुल गांधी यांनी विदेशातील विद्यापीठातील मुलाखतीत कालांतराने आम्ही देशातील आरक्षण समाप्त करू असे वक्तव्य करण्यात आले होते. लोकसभा निवडणुकीत संविधान आणि आरक्षण या मुद्द्यावर निवडणुका लढणारी काँग्रेस देशात एक चेहरा आणि विदेशात एक चेहरा दाखवते असा आरोप आंदोलकांनी केलाय.
आज आम्ही या ठिकाणी जे निदर्शने करीत आहोत याचा विषय असा आहे की नुकतेच राहुल गांधी विदेश दौऱ्यावर आहेत आणि ते अमेरिकेत आहेत. अमेरिकेच्या एका विद्यापीठाच्या इंटरव्ह्यूच्या दरम्यान एका विद्यार्थ्याने विचारलेल्या प्रश्नाला त्यांनी उत्तर देत असताना म्हटलं की आम्ही भारत देशातील आरक्षण कालांतराने समाप्त करू. वास्तविक पाहता की मागच्या निवडणुकांमध्ये लोकसभेच्या संविधान आणि आरक्षण या विषयाला घेऊन काँग्रेस या देशामध्ये निवडणुका लढली आणि काँग्रेस एक म्हणजे देशामध्ये एक चेहरा दाखवते आणि विदेशामध्ये ते सत्य बोलतात. विदेशामध्ये जे सत्य बोलतात तिथून त्यांना प्रसिद्धी लाटायची असते, परंतु देशाच्या आरक्षणच्या विषयामध्ये त्यांच्या मनामध्ये काय सुरू आहे हे ते आमच्या निदर्शनास आलेलं आहे. त्यांनी त्यांच्या मनातलं जे आहे, त्यांच्या पोटात जे आहे, कपट जे आहे ते त्यांच्या ओठावर आलेलं आहे विदेशामध्ये. आणि इथे ते नेहमी असं सांगतात लोकांना की आम्ही आरक्षणाच्या बाजूने आहोत, आम्ही संविधानाचे रक्षक आहोत. वास्तविक संविधानाचा खून करणारे हेच काँग्रेसी लोक आहेत आणि आरक्षणसुद्धा संपवण्याच्या मार्गावर तेच आहे.
सुप्रीम कोर्टामध्ये जो आरक्षणाचा निर्णय आलेला आहे, सुप्रीम कोर्टामध्ये जाणारे कोण? 10 वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षणाच्या संबंधात, आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या संबंधात आणि आरक्षणाच्या क्रिमिनलच्या संदर्भामध्ये काँग्रेसच कोर्टामध्ये गेलेली होती. निकाल आता आलेला आहे. आता जसाच निकाल सुप्रीम कोर्टाचा आलेला आहे, तर क्रिमिनल आणि ABCDचा आरक्षणाचा जो निर्णय आहे तो त्यांनी आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेस धार्जिण्या सरकारांनी लागू केलेला आहे. याचा अर्थ त्यांच्या मनातच होतं की वर्गीकरण झालेलं पाहिजे आणि क्रिमी लेअरसुद्धा लागला पाहिजे. आणि इथे महाराष्ट्रातले काँग्रेसी नेते खोटे पांघरून, झूल झाकून इथे महाराष्ट्रातल्या दलित जनतेला, मागासवर्गीय जनतेला मूर्ख बनविण्याचं काम करतात. इथले काँग्रेसी नेते आरक्षणाचा आव आणून दाखवतात, संविधानाचा आव आणून दाखवतात. संविधानाचा मर्डर करणारे, खून करणारे ते हे काँग्रेसी आहेत हरामखोर. हमेशा त्यांनी संविधानाला प्रश्नामध्ये टाकलेलं आहे, संविधान बदलवलेलं आहे, संविधानाचा मूळ ढाचा बदलवण्याचा काँग्रेसींनी प्रयत्न केलेला आहे आणि इथे संविधान बदलविणार अशा भावनेखाली त्यांनी खोटे नॅरेटिव्ह पसरून या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका लढलेल्या आहेत. आमचा या गोष्टीला विरोध आहे. जे राहुल गांधी जे विदेशात जाऊन बोललेले आहे, ह्या गोष्टीला आमचा विरोध आहे आणि जनतेने सतर्क राहावं. ज्यांना ज्यांना आरक्षण मिळतो, मग ते SC असो, ST असो, OBC असो, NT असो, या सर्वांनी काँग्रेसपासून सावध राहावं. आरक्षणाचं संरक्षण भारतीय जनता पार्टी करत आलेली आहे आणि
पुढील बातम्यासाठी Lok Maharashtra Marathi ला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.